नमस्कार मित्रांनो, मुंबईत राजकीय घडामोडींना आला वेग. भाजपाच्या कोर कमिटीची 5 तास खलबत. पडद्यामागे काय घडत आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शुक्रवारी रात्री भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीचे महत्त्वपूर्ण बैठक झाली. सागर या निवासस्थानी रात्री 8 ते मध्यरात्री 1 अशी तब्बल 5 तास बैठक झाली. त्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण विषयांवरती चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत भाजपाचं नेमकी काय ठरलं हे आपण बघणार आहोत. लोकसभा निवडणुकीची रंगधुमाळ आता संपली असून अवघ्या काही महिन्यावर आलेली विधानसभा निवडणुकीच्या सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीत राज्यात मोठा फटका बसल्याने त्यांनी विधानसभेला विजयासाठी कंबर कसली आहे. भाजपच्या कोर कमिटीची बैठक काल रात्री शुक्रवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी झाली. या बैठकीत विविध राजकीय मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. रात्री 8 ते मध्यरात्री 1 अशी 5 तास झालेली या बैठकीची आगामी विधानसभा निवडणुकीत रणनीतीबाबत प्रथमच चर्चा झाली. भाजपकडून एक ब्लूप्रिंट तयार करण्यात येणार असून येत्या काळात अशी अनेक बैठका होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, रावसाहेब दानवे पाटील, पंकजा मुंडे या उपस्थितीत होते. त्यानंतर विधान परिषदेच्या नावाबद्दलही चर्चा झाली, त्याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. पुढील महिन्यात विधान परिषद निवडणूक होणार असून भाजप कोर कमिटीच्या बैठकीत या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्या. विधान परिषद निवडणुकीसाठी कोर कमिटीकडून 10 नावे निश्चित करून यादी दिल्लीत केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवण्यात येणार आहे. राज्यातून पाठवलेले 10 नावावर दिल्लीत चर्चा झाल्यानंतर अंतिम निर्णय घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीतील फायद्याचं गणित लक्षात घेऊन फायदा असणाऱ्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. उमेदवारी देताना या उमेदवारांचा प्रभाव किती आहे, त्यांच्यामुळे पक्षाला निवडणुकीसाठी कितपत फायदा होऊ शकतो, अशा 10 जणांची नावे दिल्लीत राज्यातून पाठवली जातील अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीनंतर प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एक मोठी विश्लेषणात्मक बैठक होती. ज्या ठिकाणी आम्ही कमी आहोत त्या ठिकाणी पुन्हा एकदा संघटना वाढवणार अशी माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना या समाजातल्या शेवटच्या व्यक्तींपर्यंत पोहोचण्याकरता काय केले पाहिजे यावर चर्चा झाली. प्रचाराला अनेक मुद्दे असणार आहेत, मात्र डबल इंजन सरकार असेल तर जनतेचा फायदा असतो असं उद्धव ठाकरे यांच्या 2.5 वर्षाच्या सरकारामध्ये मोदीजी महाराष्ट्रासाठी अनेक योजना आणायला तयार होते, मात्र उद्धवजी कधीही मंत्रालयात आले नाहीत, कधीही मोदींशी चर्चा केली नाहीत आणि त्यामुळे महाराष्ट्राचे नुकसान झाले. आम्हाला मोदी नको, आम्हाला मोदी सरकार चालत नाहीत या भूमिकेतून ते काम करत होते, म्हणून जनतेचं नुकसान झालं. दोन्हीकडे एकाच विषयाचा सरकार असल्यास तर जनतेचा फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.